आज मी घेऊन आले आहे सर्वांची आवडती अशी रेसिपी आणि ही रेसिपी माझ्या मुलांना तर प्रचंड आवडते. जास्त उशीर न करता वळूया रेसिपीकडे. तर बारीक रवा घेतलेला आहे 1.5 वाटी, त्यामध्ये 1 वाटी ताक घालायचं आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं हवं असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर साधारणतः हे बॅटर आपल्याला मिक्स करण्यासाठी लागणारं पाणी मी तुम्हाला सांगणार आहे किती लागतं ते. तर यावरती झाकण ठेवून रवा फुलण्यासाठी 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी, जिरं, बारीक कट केलेला कांदा घातला, बारीक कट केलेली हिरवी मिरची घातली, किसलेलं अद्रक घालायचं, शिमला मिरची घालायची कट केलेली आणि परतून घ्यायचं. तर या भाज्या जास्त न परतता अगदी हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, किसलेलं गाजर घातलं एक आणि हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करून भाज्या थंड होण्याची वाट बघूया. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूया. त्यासाठी 2 ते 3 हिरवी मिरची, खोबऱ्याचे काप, थोडेसे फुटाणे, खूप सारी कोथिंबीर, 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे ताक घालून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. चटणी बनवून तयार झाली, ती एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर ही चटणी तुम्ही अशीच यूज करू शकता, पण इथे मी यावरती एक तडका घालत आहे. तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, तडका मिरची, 2 ते 3 कढीपत्त्याची पाने घालून तडका लगेचच चटणीवरती घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. तडक्यामुळे चटणीची चव अतिशय सुंदर होते. तर ही चटणी ही झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. तर रवाही फुललेला आहे, त्यामध्ये परतून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तर सगळ्या भाज्या त्यामध्ये घालूया. तर तुम्ही इन्स्टंट रव्याचे आप्पे बनवता की मिश्र डाळीचे आप्पे बनवता, कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या पद्धतीनं एकदा तरी हे आप्पे बनवून बघा. त्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालायला विसरायचं नाही. मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे जास्त घट्ट आहे तर त्यामध्ये पुन्हा थोडं थोडं पाणी घालून आप्याला आप्पे बनवण्यासाठी हवं असणारं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर साधारणतः या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर आपल्याला हवं आहे.
यामध्ये लेमन फ्लेवरचे एक इनो पाकिट घेतलेलं आहे, ते पूर्ण घालायचं आहे आणि वरतून 1 चमचा पाणी घालायचं इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे गॅसवरती आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आप्पे पात्र छान असं गरम झालं की त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. तर सर्व मोडमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तर आता आप्याचं बॅटर हे आप्पे पात्रामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला कडेचे मोडमध्ये घालायचं आहे, कारण की सुरुवातीला मध्ये घातले की मधले आप्पे हे करपतात, कारण गॅसची हिटीमध्ये जास्त लागते. त्यामुळं सर्व कडेचे मोड भरून घेतले की मग मध्ये घालायचं आहे. तर याच पद्धतीने सर्व आप्याचं बॅटर सर्व मोडमध्ये पूर्ण गच्च भरून असं घालायचं आहे. आणि पुन्हा त्यावरती कडेने असं तेल सोडून त्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर छान असे आप्पे वाफवून घ्यायचे आहेत. तर बघा आता चेक करूया. तर आप्पे छान असे खालच्या साईडने वाफवून झालेले आहे ब्राऊन कलरवर, तर ते पलटी करून घ्यायचे आहेत. तर सर्व आप्पे असे पलटी करून घेतले. पुन्हा त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि झाकण ठेवून आणखीन 1 मिनटं छान असे आप्पे वाफवून घेऊया. चेक करूया. तर खालच्या साईडने छान असे आप्पे वाफून झालेले आहे. तर सर्व आप्पे असे काढून घेऊया. तर किती सुंदर असे आप्पे तयार झालेले आहे, किती फुललेले आहेत. तर याच पद्धतीने सर्व बॅटरचे आप्पे आपण बनवून घेऊया. किती सुंदर असे चटणीसोबत सुंदर असे आप्पे बनवून तयार झालेले आहे. तर इन्स्टंट रव्या आप्पेची रेसिपी कशी वाटली, आवडली का? एक तुम्हाला मी तोडून दाखवत आहे. बघा आतल्या साईडने किती छान असे आप्पे शिजून झालेले आहेत. बघा किती छान असा रवा फुललेला आहे आणि या आप्प्याची चव तर अगदी भन्नाट लागते. तर तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर रेसिपीला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.